Hello friends, good morning. कशा आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आता वाजलेले आहे अकरा आणि अकरा वाजले आणि आता काय आहे, मंगळवार आहे आज.
अकरा.
आणि मी माझ्यासाठी घेतलेले आहे छानपैकी फ्राय केले मखाणे आणि दही. पटापट करते नाश्ता. आणि आज आहे छान ब्लॉग आहे, कारण आज बनवत आहे मी आज बनवत आहे मी छानपैकी लोणचं.
लोणचे. हम्म.
चला तर पटापट आवरते, माझे काम वगैरे करून घेते आणि मग पटकन भेटते मी तुम्हाला. तर इकडे जेवत आहे अहो, त्यांच्यासाठी बनवलेली आहे मी बघा दही आहे, पोळी आहे आणि सोबतच आहे फुलगोबीची भाजी. भाजी कमी घेतली
चांगली असते ना आता दही.
<laughs> आणि स्प्राऊट आहे. तर चला आता ही पण जेवण करत आहे आणि माझ्यासाठी हे आहे. तर चला पटापट आवरते आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळा. फ्रेंड्स, मी आता गेली होती दहा वाजता म्हणजे डीमार्टमध्ये. डीमार्टमधून आणली मी ही छोटी एक, ज्याच्या मला फणसचं लोणचं वगैरे बनवायचं आहे त्यासाठी ही छोटी भरणी आणली. एक ही मोठी आणली ज्यामध्ये मला मिरच्याचं लोणचं भरून ठेवायचं आहे. आणि छोटे छोटे आणल्या आहे भरण्या जे आपल्याला घरी वगैरे लागतं लो आपण लोणचं वगैरे. थांबा दाखवते, अशी काढाच लागते याला, कसं निघतं काही कळत नाही. पण बघा ह्या भरण्या आहे, पूर्ण सेट आहे हा. शंभर रुपयाला आणला, म्हणजे नव्याने पकडून शंभर रुपयाला आणलेला आहे. याच्यात चार भरण्या आहे ज्यामध्ये मी काढून ठेवीन थोडं थोडं लोणचं वगैरे. हा <laughs> हा असं आहे हे बघा. हे आणलं, याच्यामध्ये लोणचं वगैरे काढून ठेवायला छान आहे भरणी, छोटीशी अशी काचेची. असे चार मिळाले आहे तर शंभर रुपयामध्ये पूर्ण तो पॅक आहे. ठेवून द्या त्याच्यातच, आता कशाला काढले झालं. आणि अजून आणलं आहे बघ, दाखवते डीमार्टमधून काय आणलं. लोणचं बनवायसाठी आणलेली आहे तेलाची बॉटल, जे लोणच्यासाठी आता आपल्याला पाहिजे. आणि सोबतच आणले आहे बिस्किट, कारण कोण त्या दिवशी अहोचं चालू होतं, माझे बिस्किट नाही आणले, आणले नाही आणले, मग त्यांच्यासाठी मी बिस्किट पण आणले. आणि जिरं, सौंफ आणि हिंग पण आणले, कारण आता मला लोणच्यात वगैरे टाकायला हिंग लागणार आहे त्यासाठी. हे छोटेवाले बिस्किट पुडे आणि बेसन एवढं सगळं आणलेलं आहे. ही भरणी छान आहे. आता यापेक्षा मला मोठी आणायची आहे, जे आंब्याच्या लोणच्यासाठी लागणार मला, ते मी आज जाऊन घेऊन येईन. चला आता पटापट आवरते, कारण खूप सारे कामं माझे पडून आहे. आता हे जे आहे पूर्ण फोडी मी छानपैकी पुसून घेतलेले आहे आणि यामध्ये टाकायचं आहे मीठ. आणि हे एक किलोच्या फोडी आहे ज्या मी बनवून आणल्या होत्या. आणि यामध्ये टाकते आता एक वाटी छानपैकी मीठ टाकून घेते.
आणि एक वाटी मीठ आणि सोबतच आहे टाकते आता हळद. हळद पण टाकून देते छानपैकी. बघा मस्त हळद टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे आणि याला आता मिक्स करून ठेवून देते. आणि याला रात्रभरासाठी उद्या सकाळी याच्यामध्ये मसाले वगैरे टाकेन. आता याला पूर्ण मिक्स करून मी झाकून ठेवते. फ्रेंड्स, तर मला बनवायचं फणसाचं लोणचं. तर आता मी छानपैकी पाणी ठेवलं आहे, यामध्ये टाकते आता हळद आणि मीठ टाकायची, थोडीशी हळद आणि थोडंसं टाकत आहे मी मीठ. आणि हे फणस मी धुवून ठेवलेले आहे. बघा अर्धा किलो फणस आहे, याला छानपैकी धुवून ठेवले. आता हे पाण्यामध्ये टाकून देते आणि याला चांगलं उकळून घेते, म्हणजे बॉईल करून घेते. मला मिरची चिरायला सुद्धा वेळ लागला, कारण मला बनवायचं आहे मिरच्याचं सुद्धा लोणचं, फणस आणि मिरचीचं आज बनवते आणि आंब्याचं कैरीचं उद्या बनवणार. तर हे जे मिरची आहे खूप जास्त तिखट आहे, माझे हात आत्तासुद्धा चोमत आहे खूप जास्त. एवढेच मिरची चिरायला मला खूप जास्त वेळ लागला. चला आता पटापटा याचा मसाला वगैरे बनवून घेतो. म्हणजे दोनही मसाला म्हणजे दोन्ही लोणच्यासाठी एकादा मसाला वगैरे बनवून घेते. त्याच्यासाठी जो आपण मसाला तयार करत आहे यामध्ये आहे सौंफ, मेथी, जिरं आणि छानपैकी राई. बघा हे चार आहेत, ते मी सेम प्रमाणात घेतलं आणि आता याला छानपैकी थोडं काय करते गरम करून घेते. बघा मस्त छानपैकी पहिले गरम होऊन देते. फ्रेंड्स, तर आता मी बनवते सगळ्यात पहिले हे आहे फणसचं लोणचं. तर त्यामध्ये सगळ्यात आधी टाकते मी बघा जो मसाला जो मी आता बारीक केलेला आहे यामध्ये आहे सौंफ, जिरं, मेथी आणि राई. तर आता यामध्ये टाकते मी मसाला. हा मसाला मी जास्त बनवला आहे कारण मला मिरच्याचं सुद्धा लोणचं बनवायचं आहे. आणि आता टाकते यामध्ये थोडं एक चम्मच तिखट बघा, आणि हळद आणि मीठ.
आणि यामध्ये टाकायचं आहे आता आपल्याला तेल. बघा आता या लोणच्यामध्ये आपण टाकलं आहे तिखट, मीठ, हळद आणि मसाला जो आपण रेडी तयार तयार केलेला होता. आता यात टाकायचा आहे एक चम्मच आपल्याला हिंग. बस एवढा हिंग टाकेल मी. आणि यामध्ये टाकायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल. बस एकच कप टाकते आणि थोडं तिखट पण घेते आणि आता छानपैकी मिक्स करते. बघू शकता छान फ्रेंड्स बघा दोन्ही पण लोणचे बनवून तयार आहे. हे आहे फणसाचं आणि हे आहे मिरचीचं लोणचं, एकदम मस्त. आता याला दोन तीन दिवस मी उन्हीमध्ये वाळत घालायला ठेवणार आहे. टेस्ट माहीत नाही, आवडना देईन आणि नंतर विचारेन. फायनली फ्रेंड्स लोणचे वगैरे माझे बघा बनवून तयार झालेले. आता आहे घर आवरायचं, कारण किचनमध्ये पूर्ण इथं व्हिडिओ बनवला तर इथं पूर्ण आहे पसारा, हे आवरायचं आहे पहिले. आणि आज मी दुपारी बिलकुल झोपली नाही आणि हात एवढे झुमत आहे कारण ही मिरची वगैरे चिरले त्यामुळे हात खूप झुमत आहे. किचनमध्ये ऑलरेडी बघा खूप सारा पसारा आहे, तो सुद्धा आवरते आता पटापट. अहो आज आले नाही दुपारी जेवण करायला, काय करायचं काही विचारच आहे बाबा यांचा. तर चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात छानपैकी, ठीक आहे फ्रेंड्स. आता वाजले साडेसहा आणि मी घेतलं आहे माझ्यासाठी फुलगोबीची भाजी, एक पोळी, लोणचं आणि गाजर. चला आता पटापट करते मी जेवण, कारण मला लागली आहे भूक. फ्रेंड्स तर माझं रात्रीचं जेवण वगैरे झालं, मला येत आहे झोप, कारण दुपारी झोपली नव्हती. तर असे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. आज खूप जास्त माझे काम झाले म्हणून आता मला झोप येत आहे. Okay bye, tata.